राज्यातील विधानसभा निवडणूक आता निर्णायक वळणावर आहे. प्रचाराचा हा आता शेवटचा आठवडा आहे. त्यामुळे सर्वच पक्ष आणि उमेदवार यांनी प्रचारात उडी घेतली आहे. राज्यातील अनेक मतदारसंघ सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. त्यातीलच एक मतदारसंघ आहे पुण्यातील छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ. भाजपचे सिद्धार्थ शिरोळे इथे विद्यमान आमदार आहेत. भाजपने त्यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसने गेल्या वेळचेच उमेदवार दत्ता बहिरट यांना पराभवाचा वचपा काढण्याची संधी दिली आहे. पण यावेळी काँग्रेस उमेदवाराला आव्हान असणार आहे ते त्यांच्याच पक्षातील बंडखोर उमेदवार मनीष आनंद यांचं. मनीष आनंद हे शिवाजीनगर मतदारसंघाचा भाग असलेल्या खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष आहेत. त्यांच्या पत्नी महिला काँग्रेस pune शहराच्या अध्यक्ष आहेत. बंडखोरीमुळे मनीष आनंद यांचं पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबन करण्यात आलंय. पण आपण फक्त कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर निवडणुकीच्या रिंगणात आहोत असं आनंद यांचं म्हणणं आहे. कारण काहीही असलं तरी काँग्रेस उमेदवाराला त्यांच्या उमेदवाराचाच कशा प्रकारे फटका बसू शकतो आणि मनीष आनंद यांच्या उमेदवारीमुळे भाजपसाठी निवडणुकीची गणितं सोपी झालीत का, पाहूयात या व्हिडिओमधून. पुण्यातील शिवाजीनगर हा मतदारसंघ Deccan, Jangli Maharaj road, Fergusson college road, Senapati Bapat road अशा हायप्रोफाईल भागांचा आणि गोखलेनगर, वडारवाडी, बोपोडी, पाटील इस्टेट अशा वस्त्यांचा मिळून तयार झालेला मतदारसंघ आहे. त्यामुळे या दोन्ही वर्गांचे प्रश्न अतिशय वेगळे आहेत. 2019 साली याच मतदारसंघातून भाजपने pune महापालिकेत नगरसेवक असलेल्या सिद्धार्थ शिरोळे यांना संधी दिली होती. काँग्रेसमध्ये असलेली अंतर्गत नाराजी, वडील माजी खासदार अनिल शिरोळे यांचा पाठिंबा आणि भाजप शिवसेना युतीच्या दिशेने वाहत असलेल्या हवेच्या जोरावर सिद्धार्थ शिरोळे 2019 साली इथून निवडून आले. सिद्धार्थ शिरोळे हे शिवाजीनगरमधील गाववाले आहेत, त्यामुळे त्यांची मोठी भावकी याच परिसरात राहते, ज्याचा त्यांना निवडणुकीत बराच फायदा होतो. यावेळी देखील भाजपने त्यांच्यावरच विश्वास दाखवून त्यांना उमेदवारी दिली. याशिवाय शिवाजीनगर मतदारसंघातून भाजपकडून दुसरा कोणताही मोठा चेहरा निवडणुकीसाठी इच्छुक नव्हता. माजी आमदार विनायक निम्हण यांचे पुत्र सनी निम्हण हे तयारी करत होते. त्यांना काँग्रेसकडून तिकीट मिळण्याचीही चर्चा झाली, पण काँग्रेस नेत्यांनीच निम्हणांना विरोध केला. त्यानंतर भाजपचे नेते Devendra Fadnavis यांनी सनी निम्हण यांच्या घरी थेट भेट घेऊन त्यांची चर्चा केली. पाठोपाठ चंद्रकांत पाटील यांनीही त्यांची भेट घेतली आणि ते आता प्रचारात सक्रिय झाले. त्यामुळे भाजपमध्ये तिकिटासाठी कोणतीही मोठी स्पर्धा दिसली नाही. हीच गोष्ट शिरोळे यांच्या पथ्यावर पडणारी ठरली. दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाने माजी नगरसेवक दत्ता बहिरट यांना उमेदवारी दिली आहे. दत्ता बहिरट यांची गोखलेनगर, वडारवाडी भागात चांगली ताकद आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या 5000 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी बहिरट उत्सुक आहेत. लोकसभा निवडणुकीत देखील शिवाजीनगर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना केवळ 3000 मतांचं लीड होतं.
त्यामुळे काँग्रेस उमेदवाराच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र आता दत्ता बहिरट यांच्या विरोधात काँग्रेसमधूनच मनीष आनंद यांनी बंडखोरी केल्यानं भाजप उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्यासाठी ही निवडणूक सोपी झाल्याचं बोललं जात आहे. मनीष आनंद यांची खडकी कॅन्टोन्मेंट, खडकी बाजार, कुंदन कुशल नगर, वाल्मिकी वस्ती, बोपोडी, मुळा रोड भागात ताकद आहे. खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष म्हणून देखील आनंद यांनी काम पाहिलंय. खडकी कॅन्टोन्मेंट परिसरात दलित, मुस्लिम, ख्रिश्चन लोकसंख्या अधिक आहे. हे समाज प्रामुख्याने काँग्रेसचे मतदार राहिले. मनीष आनंद हेही काँग्रेस विचाराचेच असल्याने दत्ता बहिरट आणि मनीष आनंद यांच्यामध्ये मतविभाजन होण्याची दाट शक्यता आहे. आनंद यांनी मनीष आनंद मित्र परिवाराच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामं केली. यामध्ये खेळाडूंना आर्थिक मदत, मुळा नदी स्वच्छता अभियान, खडकी, बोपोडी, औंध परिसरातील झोपडपट्टी धारकांना मदत अशा विविध कामाच्या माध्यमातून मनीष आनंद यांनी आपला जनसंपर्क वाढवला आहे. 2019 साली सुद्धा ते विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण तेव्हाही काँग्रेसने त्यांचं तिकीट कापून दत्ता बहिरट यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी मनीष आनंद यांनी बंडखोरी न करता माघार घेतली होती. पण यावेळी मात्र त्यांनी माघार घेतली नसल्यानं त्यांचा फटका काँग्रेस उमेदवार दत्ता बहिरट यांना बसण्याची शक्यता आहे. दत्ता बहिरट आणि मनीष आनंद यांची ताकद असलेले हे भाग प्रामुख्याने वस्त्यांचे भाग आहेत. इथले मतदार प्रामुख्याने काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहणार आहेत. पण आता काँग्रेसचे दोन्ही उमेदवार हे याच भागातून येत असल्यानं त्यांच्यात मतविभाजनाची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय मोफत राशन, वस्त्यांमधील सांडपाणी व्यवस्था, पाणी, लाईट, रस्ते या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी काम केल्यानं वस्ती भागातील मतदार देखील भाजपच्या आणि पर्यायाने सिद्धार्थ शिरोळे यांच्या पाठीशी उभे राहू शकतात असं बोललं जातं. याशिवाय लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारा मोठा वर्ग वस्ती भागातून येतो, त्याचाही फायदा शिरोळे यांना होऊ शकतो. त्यानंतर मेट्रो प्रकल्पाचं पूर्ण झालेलं काम, शिवाजीनगर हिंजवडी मेट्रोच्या कामाला मिळालेली गती यामुळे देखील Deccan, Jangli Maharaj road, Fergusson college road, Senapati Bapat road, Ganesh Khind आणि औंध या हायप्रोफाईल भागातील मतदार देखील भाजपच्या पाठीशी राहतील असा विश्वास शिरोळे यांना आहे. मात्र मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू असल्यानं विद्यापीठ परिसरातील ट्रॅफिकची समस्या ही शिरोळे यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसमध्ये झालेला बंडखोरीचा फायदा शिरोळे यांच्या पथ्यावर पडू शकतो असं बोललं जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.